Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. Uddhav Thackeray म्हणाले, एक्केचाळीस दिवसांनी राज्यात आचारसंहिता लागू होणार, कामाला लागा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज्यातील महायुती सरकारचं यंदाच्या कार्यकाळातील शेवटचं अधिवेशन पार पडलं. त्यामध्ये विविध घोषणा करत सर्वसामान्य जनतेला आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न राज्य सरकारनं केला. तर दुसरीकडे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधानसभा क्षेत्रात संपर्क प्रमुखांनी स्वतः उपस्थित राहून आढावा घेण्याचं आवाहन केलं. पुढील एक्केचाळीस दिवसात आचारसंहिता लागेल, त्यामुळे जोमानं काम करा. तसंच चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्टपर्यंत भगवा सप्ताहाचं आयोजन करण्याचे निर्देशच उद्धव ठाकरे यांनी विधानसभा संपर्क प्रमुखांना दिले आहेत. आज मुंबईतील सेना भवन इथं उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत विधानसभा संपर्क प्रमुखांची बैठक पार पडली. या बैठकीतून उद्धव ठाकरेंनी विधानसभेचं रणशिंगच फुंकलंय. मनोज जरांगे पाटील म्हणाले, एकोणतीस ऑगस्टला कसा डाव टाकतो बघा, चार पाच जाती एकत्र आल्या तर सत्ता आपलीच. केंद्र सरकारनं गंभीर दखल घेऊन कारवाई करावी, वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर प्रकरणी शरद पवारांची प्रतिक्रिया.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
साईनगरी भक्तांनी गजबजली. आजपासून तीन दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात. भक्तांसाठी साई मंदिर रात्रभर राहणार खुलं. अजय महाराज बारसकर सागर बंगल्याबाहेर पोहोचले, मात्र देवेंद्र फडणवीसांची भेट न झाल्यानं केलं ठिय्या आंदोलन, पोलिसांनी घेतलं ताब्यात. भाजपला सोडचिठ्ठी देत माजी राज्यमंत्री माधवराव किन्हाळकर करणार शरद पवारांच्या उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश.
आता परदेशात एमबीबीएस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार Solapur आतूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
नागपूरमधील भिवापूर गावात मुसळधार पावसामुळे ग्रामपंचायत कार्यालयाला पुराचा वेढा. सरपंचांनी थेट पुराच्या पाण्यात पोहत ग्रामपंचायत गाठलं.
दिलीप वळसेंची कन्या तुतारीच्या चिन्हावर विधानसभा निवडणूक लढण्याची शक्यता, शरद पवार म्हणाले, याबाबत आमचे स्थानिक नेते निर्णय घेतील. कैसर खालिदांच्या पत्नीच्या बँक खात्यात भावेश भिडेंनी चाळीस लाख टाकले, अमेरिका टूरचा खर्चही केला, किरीट सोमय्यांचा आरोप. गौतम अदानींची आता I P एलमध्ये एंट्री, गुजरात टायटन्स टीम खरेदी करण्याच्या तयारीत, बोलणी सुरू. आपापसात दंगली करू नका, मराठा ओबीसी समाजानं आरक्षणासाठी एकत्र सरकार विरोधात लढावं, प्रकाश आंबेडकरांचं आवाहन.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
अहमदनगरचं अहिल्यानगर नामांतर केल्याप्रकरणी माजी कुलगुरूंसह पाच जणांनी हायकोर्टात दाखल केली याचिका. पहिली सुनावणी पंचवीस जुलै रोजी होणार. दूध प्रश्न सोडवण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न करणार, शरद पवारांचं शेतकऱ्यांना आश्वासन. दूध दर आंदोलनाला दिला पाठिंबा. राज्यात काहीही घडू शकतं, कदाचित शरद पवार अजित पवार एकत्र येतील, अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनके यांचं वक्तव्य. कोयनेसह महाबळेश्वरमध्ये पावसाचा जोर वाढला, धरणात प्रतिसेकंदाला त्रेचाळीस हजार क्युसेक पाण्याची आवक. तब्बल एकोणीस वर्षांनंतर नवरा माझा नवसाचा टू चित्रपट येतोय प्रेक्षकांच्या भेटीला. वीस सप्टेंबरपासून संपूर्ण Maharashtra त प्रदर्शित होणार.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
परदेशातील पदव्युत्तर अभ्यासासाठी यंदा नव्वद विद्यार्थ्यांना एकूण तीनशे सदोतीस लाख रुपयांची के सी महिंद्रा शिष्यवृत्ती मिळणार. हिंदुत्ववादी संघटनांना मी तिथे नकोय, कोल्हापूर तुमच्या बापाची जहागीर नाही, इम्तियाज जलील यांचं वक्तव्य. राजस्थानमधील नाथद्वारा येथील भगवान शंकराची तीनशे एकोणसत्तर फुटी मूर्ती आकर्षणाचं केंद्र. विश्वास स्वरूपमला पंधरा लाखाहून अधिक पर्यटकांची भेट.
अजित पवारांचा पक्ष तर दुर्बिणीनं शोधावा लागेल. महाविकास आघाडीच्या एकशे पंच्याण्णव जागा निवडून येतील, विनायक राऊतांचं Solapur आत वक्तव्य. Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.